काल भीमाशंकर सहकारी कारखाना या ठिकाणी जो अनुसूचित प्रकार घडला हा फार निंदनीय आहे. आणि त्याचप्रमाणे चेअरमन देवदत्त निकम यांना जी काही वागणूक दिलेली ती खरंच कुठल्याही सामाजिक म्हणजे शेतकऱ्यांना म्हणा किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जो मांडणारा व्यक्ती आहे त्याला कधी ते मान्य होणार नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी स्वतः त्यांच्या तोंडून सांगितलेलं होतं की कर्तृत्ववान व्यक्तीचं कर्तृत्व हे वाया जाणार नाही, ह्याची जबाबदारी नेतृत्वाने घ्यायची आहे. आणि त्या ठिकाणी मला असं वाटतं की दिलीप वळसे पाटील साहेब जर का तिथे उपस्थित होतं तर त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे होती की खरंच मतभेद वैचारिक मतभेद हा भाग वेगळा, पण कमीत कमी त्या ठिकाणी जी वागणूक द्यायला पाहिजे होती आदरणीय देवदत्त निकम साहेबांना, कारण त्यांचं कर्तृत्व आहे ते मान्य करावं लागेल. दहा वर्ष ते चेअरमन म्हणून गेलेले आहेत आणि उत्कृष्ट साखर कारखाना म्हणून त्यांनी एका पातळीवरती नेण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः वळसे पाटील साहेबांनी हे नमूद केलेलं आहे. त्याचप्रमाणे संचालक व्यक्ती जर का त्या ठिकाणी स्टेजवर येण्यासाठी त्याला त्रास सहन करावा लागतो किंवा त्याला विरोध केला जातो, आणि अशी लोक करतात की जी स्वतः संचालक नाही किंवा त्यांचं योगदान किती माहित नाही, पण नक्की ते देवदत्त निकम साहेब चेअरमन साहेबांपेक्षा नक्कीच ते कमी असणार आहे असं हवं असं मी समजतो. पण हे जे काही जो अनुसूचित प्रकार घडला गेल्या आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्या वार्षिक सभा खूप चांगल्या पद्धतीत गेल्या, पण पहिल्यांदाच काल जी घटना घडली त्याला गालबोट लागलेला आहे आणि गालबोट लागलेलं हे कधीच कोणताही शेतकरी म्हणा किंवा सामाजिक व्यक्ती म्हणा समाज कधीच मान्य करणार नाही. त्यामुळे आम्ही सर्व सर्वच आता या ठिकाणी उपस्थित आहेत. पुणे जिल्हा उपाध्यक्ष युवक म्हणून मी आता याचा निषेध करतो आणि अशी गोष्ट परत यापुढे होणार नाही किंवा कमीत कमी सामाजिक कोणत्याही व्यक्तीला, देवदत्त निकम साहेब यांनाच नाही तर कुठल्याही व्यक्तीला त्याचे विचार मांडण्यासाठी, त्याचे प्रश्न मांडण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध होणार नाही, बाहेरची लोकही आडवी जाणार नाही याची आम्ही अपेक्षा करतो. एवढंच सांगतो.